ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. यशश्री शिंदे हत्या प्रकरणी उरणमध्ये हजारो संतप्त नागरिकांनी पोलीस ठाण्यावर आक्रोश मोर्चा नेला. यशश्री शिंदेची निर्घृणपणे हत्या करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, तसेच यात दोषी असणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. रविवारी 28 जुलै रोजी सकाळी गांधी चौकात उरणकरांनी जमून आरोपी आणि पोलिसांविरोधात संताप व्यक्त केला. त्यानंतर गांधी चौकातून संतप्त लोक पोलीस ठाण्यात आले. तेथे जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यशश्री बेपत्ता झाल्यानंतर गुरुवारी त्याच ठिकाणी दुपारी 3 वाजता तिने एका मैत्रिणीला फोन करून मी संकटात आहे, मला कोणीतरी मदत करा, वाचवा असे सांगितले होते. याची माहिती पोलिसांना देऊनही त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केले. वेळीच कारवाई केली असती तर माझी मुलगी जिवंत असती, असा गंभीर आरोप आई रेश्मा शिंदे व नातेवाईकांनी केला आहे.
नराधमाला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
उरण बंद झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
झालीच पाहिजे, उरण बंद झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
उरण बंद झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
दाऊदला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
बंद बंद करा उद्या. न्याय भेटल्यानंतर असणार.
आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे.
अंकित.